राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे प्रदेशाध्यक्ष Jayant Patil यांच्या मनामध्ये आहे तरी काय अशी चर्चा सुरू झाली आहे. विरोधी बाकांवर जयंत पाटलांचं मन रमेना झालंय की काय असाही प्रश्न उपस्थित झालाय. मागील काही दिवसांपासून Jayant Patil काहीसे लांब राहत असल्याचं बोललं जातंय. बघूया त्या संदर्भातला एक specialreport. Rashtrawadi Sharadchandra Pawar पक्षाचे प्रदेशाध्यक्ष Jayant Patil यांचं विरोधी बाकांवर मन रमेना झालंय का अशी चर्चा सुरू झाली आहे. अधिवेशन सुरू झाल्यापासून Jayant Patil हे Mahavikas Aghadi च्या नेत्यांपासून काहीसे लांब राहत असल्याचं पाहायला मिळत आहे. अधिवेशनाच्या पहिल्या 2 दिवसांमध्ये Jayant Patil हे अनुपस्थित होते. गेल्या 3 दिवसांपासून विधान भवनात असतानाही विरोधकांच्या पायऱ्यांवरील आंदोलनात त्यांनी एकदाही सहभाग घेतलेला नाहीये. जुने सहकारी समोर बाकांवर मंत्रिपदावर बसलेले असताना विरोधी बाकांवर Jayant Patil यांचं मन रमेना झालंय का अशी चर्चा सुरू झाली आहे. त्यातच अमोल मिटकरींनी 4 दिवसांपूर्वी राखीव मंत्रिपद हे जयंत पाटलांसाठी ठेवल्याचा दावा केला होता. त्यामुळे खरंच पडद्यामागे काही घडामोडी सुरू आहेत का अशी शंकाही उपस्थित केली जाते.
मागेही एक मंत्रिपद त्यांच्यासाठीच खाली ठेवलं होतं, त्यावेळेस त्यांनी फार विचार केला. नंतरच्या काळामध्ये लोकसभेच्या निवडणूक आल्यामध्ये लोकसभेमध्ये मॅन्डेट मिळालं Mahavikas Aghadi ला, त्यावेळेस त्यांना असं वाटलं की आपल्याला आता तिथं जाण्याची गरज नाही. पण आता अशी परिस्थिती आहे की मला असं वाटतं की एक मंत्रिपद जे खाली ठेवलंय त्याकरता योग्य व्यक्ती योग्य वेळ हे ते बोललेत ना, लवकरच योग्य निर्णय घेतील.
तर अमोल मिटकरींच्या दाव्यावर Jayant Patil यांनी हे मिश्किल असं उत्तर दिलंय.
ते कुणासाठी ठेवलेलं आहे याविषयी सत्तारूढ पक्षात चर्चा होणं जास्त स्वाभाविक. आम्ही विरोधी पक्षातली माणसं, आम्हाला गरीबाला का त्रास देतो? मिटकरी माझे हितचिंतक आहेत, माझ्यावर त्यांचं प्रेम आहे, त्यामुळे मी त्यांना नावं ठेवणार नाही.
राजकारणात जे दिसतं तसं बऱ्याचदा नसतं, जे असतं ते बऱ्याचदा दिसत नसतं. मागील 5 वर्षातील राज्याचं राजकारण पाहिलं तर हे समीकरण आपल्याला बरोबर लक्षात येईल. त्यामुळे Jayant Patil यांच्या मनात नेमकं आहे तरी काय याची उत्सुकता निर्माण झाली आहे. कृष्णात पाटीलसह ब्युरो रिपोर्ट, zee 24 taas, Mumbai.